महत्वाचं, हत्या करण्याचं मोटिव्ह नेमकं काय?
सर, हत्या करण्याचं कारण काय?
हा जो सस्पेक्ट आम्ही जो ताब्यात घेतलेला आहे त्याला आम्ही ताब्यात घेतलं, विचारपूस पण केली आणि त्याप्रमाणे त्यांनी कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये दुसरा कुठलाही सस्पेक्ट नाही आहे सध्या.
सगळ्यात
तर रामराम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. yashashri shinde ताईच्या मुख्य आरोपीला दाऊद शेख या आरोपीला कर्नाटक पोलिसांनी सकाळी पकडलं होतं. त्याच्यानंतर नवी मुंबई पोलिसांची आपली एक पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषद पूर्णपणे बघा, त्याच्यामध्ये बऱ्याचशा मुद्द्यांचा खुलासा केलेला आहे पोलिसांनी. आणि अजून आत्ता आज म्हणजे संध्याकाळपर्यंत तो आपल्या मुंबईमध्ये दाखल होईल, मुंबई पोलिसांच्या ताब्यात येईल. विमानाने येणार आहे तो खास. ह्या सगळ्या गोष्टी मी मुद्दाम सांगतो तुम्हाला. आणि उद्या मला वाटते ते त्याला कोर्टामध्ये हजर करतील आपल्या उरण तालुका कोर्टामध्ये. आणि त्याच्यानंतर ते उद्या पुन्हा एकदा प्रेस कॉन्फरन्स घेतील मला वाटते. पण ही प्रेस कॉन्फरन्स बघा तुम्ही.
अटक केली, नेमका काय प्रकरण होतं आणि
गुरुवारी दिनांक 25 जुलैला आपल्याकडे मिसिंग दाखल होतं उरण पोलीस स्टेशनला आणि 26ला रात्री आपल्याला जी मिसिंग मुलगी होती मयत, तिचं प्रेत भेटलं आणि आपण शनिवारी सकाळी 27 तारखेला आपण मर्डरचा गुन्हा दाखल केला. गुरुवारपासूनच आज पाचवा दिवस आहे. DCP crime आणि DCP zone 2 CP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक 8-9 पथक याच्यामध्ये काम करत होतो. मग बरेच इंट्रोगेशनमध्ये नातेवाईकांच्या, मित्रपरिवार, स्थानिक आणि आमच्या टेक्निकल ॲनालिसिसमध्ये आम्ही 2-3 सस्पेक्ट शॉर्टलिस्ट केले होते, स्पॉट केले होते. त्याकरता पथक आपलं नवी मुंबई तसेच कर्नाटका या ठिकाणी दोन्ही ठिकाणी पाठवण्यात आले होते आणि 2 पथक आपले मागील 5 दिवस त्या ठिकाणी कॅम्प करून होतं आणि इथून आपण जे काही इनपुट्स आपल्याला मिळत होते ते आम्ही त्या पथकांना देत होतो. त्याचा आधार घेऊन आम्ही आज सकाळी आम्ही जो मेन सस्पेक्ट होता आमचा daud शेख म्हणून, त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
सर, कुठून घेतलं, कसा भेटला तो, कशा पद्धतीनं?
ही घटना घडल्यानंतर त्याचं आम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सापडत नव्हतं आणि तो कर्नाटकाचा आहे फक्त एवढी माहिती आपल्याला होती. त्यानंतर आपण मग त्याचे घर, नातेवाईक सर्वांकडे चौकशी केली. त्यानंतर त्याचे एक मित्र त्यांनी आम्हाला काही माहिती दिली, त्या आधारे आम्ही एक गाव आहे अल्दर म्हणून कर्नाटका शहापूर या ठिकाणी, त्यातून आरोपीला आज सकाळी पहाटे ताब्यात घेतलेला आहे.
सर, एक मोहसिन नावाचा आरोपी पण अटक केला असं
नाही, मोहसिन जो आहे हा मयताच्या संपर्कात होता आणि असे जे काही संपर्कात त्या मुलीच्या होते आम्ही सर्वांकडे चौकशी करत होतो. तर कुठलाही अँगल आम्हाला त्यातून सोडायचा नव्हता. 3-4 सस्पेक्ट आम्हाला वाटत होते, त्यापैकी
महत्वाचं, हत्या करण्याचं मोटिव्ह नेमकं काय?
सर, हत्या करण्याचं कारण काय?
आपल्याला माहीत असेल की मयत आणि यांच्यात ओळख होती, मैत्री होती आणि मागील 3-4 वर्ष मयत जी आहे ह्या मुलाच्या संपर्कात नव्हती आणि असं वाटतंय की त्याच्यातूनच त्यांनी केलेलं आहे.
सर, हत्या करताना कोणी साथीदार यामध्ये सहभागी होते का?
तर 2019ला जो पॉक्सोचा गुन्हा आरोपीवरती दाखल झालेला होता आणि त्यानंतर त्याला तुरुंगात जावं लागलं होतं, त्याच्यातून रागातून हे कृत्य त्याने केलेलं आहे असं वाटतंय.
अजून पूर्ण इंट्रोगेशन झालेलं नाही आहे, असं सांगणं फार लवकर जलद होईल, तो वेळ लागेल. इंट्रोगेशन केल्यानंतर ह्या गोष्टी पोचता येईल.
सर, या विक्टीमचा जो चेहरा होता पूर्णपणे स्मॅश करण्यात आला होता, म्हणजे ते आयडेंटिफाय करता येत नव्हता. नेमका झाला काय होता?
जी माहिती अद्याप मिळालेली आहे, आपण जे PM करणाऱ्या डॉक्टरांशी पण चर्चा केलेली आहे, त्याच्या आधारे स्टॅब इंजुरी जे आहेत त्या फेटल होत्या आणि चेहऱ्यावर जे आहे ते कदाचित आता PM report आम्हाला आज प्राप्त होईल, शक्यता आहे की जनावरांनी, कुत्र्यांनी ते केले असं शक्यता करता येत
सर, हत्येच्या वेळी कोणी साथीदार सहभागी होते?
नाही, सध्याच्या प्राथमिक तपासात तर नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
हा जो सस्पेक्ट आम्ही जो ताब्यात घेतलेला आहे त्याला आम्ही ताब्यात घेतलं, विचारपूस पण केली आणि त्याप्रमाणे त्यांनी कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये दुसरा कुठलाही सस्पेक्ट नाही आहे सध्या.
सर, सगळ्यात.
सर, हत्या कर.